आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ या शैक्षणिक संकुलाच्या वतीने 5 सप्टेंबर रोजी भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी शिक्षक दिनाचे औचित्य साधून सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध कवी व लेखक प्राध्यापक इंद्रजित भालेराव, परभणी यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. शिक्षक हा समाज व्यवस्थेचा पाया असून शिक्षकामुळे पिढ्या घडत असतात. शालेय जीवनापासून महाविद्यालयीन जीवनापर्यंत विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने घडवण्याचे काम शिक्षक करत असतात. शिक्षक हा नदीप्रमाणे असतो. आपल्या विद्यार्थ्यांना मदत करताना तो कोणताही भेदभाव करत नाही. आई वडिलांनंतर मुलांच्या यशाचे कौतुक हे फक्त शिक्षकालाच असते, असे यावेळी प्राध्यापक भालेराव यांनी केले. जनता विद्या मंदिर घोडेगाव, साल पिंपळगाव तसेच इंग्लिश मीडियम स्कूल बीडी काळे महाविद्यालयातील सर्व शिक्षक बंधू भगिनींचा यावेळी पुस्तके व गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष अजित काळे, सचिव विश्वासराजे काळे, सल्लागार कैलासभाऊ काळे, उपाध्यक्ष तुकाराम काळे, कार्याध्यक्ष सुरेश शेठ काळे, ॲडव्होकेट संजय आर्वीकर, नवनाथ अप्पा काळे, सूर्यकांत गांधी, वैभव काळे आदी संचालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल काळे सर, गणेश काळे, बोराडे मॅडम यांनी केले. प्रास्ताविक व स्वागत संस्थेचे सचिव विश्वास काळे यांनी केले, तर शेवटी आभार संस्थेचे उपाध्यक्ष तुकाराम काळे यांनी मानले. याच बातमीची दृश्य पाठवले आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूयात.
चिंध्या खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट जगा मिळाया साखर. लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच कापाई त्यानं काय केलं पाप, काटा त्याच्याच कापाई त्यानं काय केलं पाप. शेतामध्ये माझी कोपतीला बोराटीची झाप, इथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस काम धंदा. कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप, कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप.
शेतामधी माझी खोपतीला पोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. बाप फोडी तो लाकड, माय पेटविते चुला. बाप फोडी तो लाकड, माय पेटविते चुला. घामा मागल्या पिठाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचच खातो, जग करी हापाहाप. आम्ही कष्टाचच खातो, जग करी हापाहाप. शेतामधी माझी खोपतीला पोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. शेतामधी माझी खोपतीला पोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप.
महाराष्ट्रात गुरुशिष्यांची थोर परंपरा आहे. या परंपरेचे जतन व संवर्धन व्हावे या उद्देशाने देशभर शिक्षक दिन साजरा केला जातो. समाजाला मार्गदर्शन करणे, समाजातील नवीन पिढीला आकार देण्याचे महान कार्य गुरु शिक्षक करत असतात. देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, समाज शिक्षक असलेले महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साने गुरुजी, कर्मवीर भाऊराव पाटील व इतर अनेक समाज सुधारकांचा थोर वारसा आपणास लाभलेला आहे. प्राध्यापक कवी भालेराव सरांनी आपल्या साहित्यातून शेती, शेतकरी, माती, पाणी, ग्रामीण गोतावळा, शेतकरी आत्महत्या, दुष्काळ, सुकाळ, ग्रामीण लोकजीवन, लोकसंस्कृती इत्यादीचे चित्रण रेखाटले आहे. प्राध्यापक भालेराव सरांची शिक बाबा शिक, काट्याकुट्याचा तोडवीत रस्ता, बाप इत्यादी काही कविता विशेष गाजलेल्या आहेत. कृषी पंढरीचे कवी म्हणून त्यांची ओळख आहे. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती कधीतरी संपते, पण व्यक्तिमत्व हे सदैव जिवंत राहते. असेच उत्तम व्यक्तिमत्वाचे धनी, उत्तम साहित्यिक कवी माननीय प्राध्यापक श्री इंद्रजित भालेराव हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभले. त्यांचे मी संस्थेच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. तसेच आदरणीय मार्गदर्शक आदरणीय कैलासभाऊ काळे हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तसेच माझे सहकारी सर्व पत्रकार मित्र यांचेही मी मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमाचे सुंदर नेटके नियोजन ज्या शिक्षक वृंद सर्वांनी केले, मी त्यांचेही संस्थेच्या वतीने मनापासून आभार मानतो.